डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिनी घरकुल रहिवाशांकडून अभिवादन आणि कॅन्डल मार्चचं आयोजन. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री बारा वाजता नवी मुंबई, खारघर सेक्टर पंधरा, घरकुल येथील तक्षशिला बौद्ध सेवा मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त घरकुल गार्डन गेट जवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घरकुलमधील रहिवाशांच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. तसेच घरकुल परिसरात कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खारघर टोल नाका येथे समता मित्र मंडळाच्या वतीने मुंबईत येणाऱ्या आंबेडकरी अनुयायांसाठी मोफत अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
Sammā sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā sambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.